ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. नगरपरिषद कर्मचारी वसाहत येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन उत्साहात साजरा. दिनांक सहा डिसेंबर रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, नगरपरिषद कर्मचारी वसाहत, हिंगोली येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुमित कांबळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम त्यांना त्रिवार वंदन करून उपस्थितांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस हा केवळ शोक व्यक्त करण्याचा दिवस नसून डॉक्टर बाबासाहेब यांच्या विचारावर चालण्याचा दिवस आहे आणि समाजात समता आणि बंधुता प्रस्थापित करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी समाजातील भेदभाव दूर करून समाजात सकारात्मक बदल घडवणे असा संकल्प आजच्या दिवशी केला पाहिजे. त्याचबरोबर सर्वांनी आपल्या पाल्यांना शिक्षण दिले पाहिजे, तसेच त्यांनी लिहिलेले संविधानावर चालण्याचा निर्धार केला पाहिजे. हीच खरी आदरांजली आजच्या दिवशी आपण बाबासाहेबांना अर्पित करूया, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक लिंबाजी बनसोडे, रामराव खिराडे, नारायण कांबळे, युवा सामाजिक कार्यकर्ते सुमित कांबळे, रवी कांबळे, हिरामन ढोके, संदीप गायकवाड, एकनाथ सोनटक्के, संतोष घोंगडे, रमेश खंदारे, वैजनाथ ठोंबरे, आतिश इंगळे, चरण कांबळे, सचिन जाधव, विजय खंदारे, अभय इंगळे, निखिलेश खिराडे, निलेश पवार, विशाल बनसोडे, सतीश खंदारे, अफसर खां पठाण, सविता खंदारे, मथुरा गाडे, बालाजी बनसोडे व नगरपरिषद कर्मचारी वसाहतीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.